झेडपीच्या समोरच खड्ड्याचा स्मृतीदिन, खड्ड्यांमध्येच बेशरमची लावली झाडे, आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा दिला इशारा. सातारा शहरासह जिल्ह्यात जिकडे तिकडे खड्डेच खड्डे झाले आहेत. शहरात तर पोवई नाका, बॉम्बे रेस्टॉरंट चौक, गोडोली नाका ते शिवराज पेट्रोल पंप हे रस्ते दोनच महिन्यापूर्वी केलेले असून पावसाने या रस्त्याचे पितळ उघडे पाडले आहे. जिल्हा परिषदेच्या समोरच खड्डेच खड्डे पडले असून त्याच खड्ड्यात सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव आणि ऋषिकेश गायकवाड यांनी बेशरमाची झाडे लावून त्या झाडावर फुलांचे हार अर्पण करत खड्ड्यांचा स्मृतिदिन साजरा केला. दरम्यान, शहर व जिल्ह्यात खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिला.
सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता, तसेच आमचे सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आमचे परममित्र ऋषिकेश गायकवाड उर्फ रावण गायकवाड यांनी सुद्धा आज या खड्ड्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विशेष अशी मोहीम राबवली आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढं की गेल्या 2 दिवसापूर्वीच या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत 18 मेला जो रस्ता बांधण्यात आलेला आहे तो मे, जून, जुलै सर्वसाधारण 2 महिन्यातच किती त्याची उत्कृष्ट दर्जा आहे हे सगळ्यांना आपण पाहताच आहात. सातारकर अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालतायत. या निषेधार्थ आम्ही 2 दिवसापूर्वी बेशर्माची झाडं लावली तरी देखील प्रशासनाचं याकडे गांभीर्याने लक्ष नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं करतंय काय, का नुसत्या खुर्चीच्या खाबुगिरीसाठी आणि नेत्यांच्या हुजरेगिरीसाठीच सगळं काही चालू आहे, हा एक मोठा प्रश्न उभा आहे. तर माझी पुन्हा एकदा सातारकरांच्या जनतेला विनंती आहे की आपल्या देशामध्ये ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं, तर त्यांनी त्यांच्या काळातील जे रस्ते होते, त्यांच्या काळातले जे पूल होते ते अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे होते. मला त्यांची तुलना आत्ताच्या प्रशासनाशी का करावीशी वाटते तुम्हाला सांगतो की त्या काळातील पूल अजून पडलेले नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की आपल्याला या देशावर जास्त काळ सत्ता गाजवायची आहे, आपल्याला हे रस्ते, आपल्याला हे पूल वापरण्यात येतील. परंतु आता जे प्रशासन आहे, राज्यकर्ते आहेत, त्यांना माहिती आहे की आपण फक्त 5च वर्ष या राज्यात राज्य करणार आहोत, त्यामुळं आपल्याला 5 वर्षात जेवढं काही लुटता येईल तेवढं लुटायचं. या भूमिकेतूनच हे टक्केवारी आणि खोक्यांच्या माध्यमातून येणारी माया या माध्यमातून त्यांचं जे काही कार्य सुरू आहे याच्या निषेधार्थ, यांच्या कामाच्या निष्कृष्ट दर्जाच्या निषेधार्थ आज ऋषिकेश गायकवाड रावण यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे खड्ड्यांचा स्मृतिदिन आपण साजरा करतोय.
तरी कृपया सातारकरांनी जिथं जिथं खड्डा दिसेल त्या खड्ड्याचं पूजन करून त्यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात यावा ही एक विनंती करतो.
सातारा शहरामध्ये जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय समजलं जातं. अशा जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वाराच्या अगदी समोरच भले मोठे खड्डे पडलेले आहेत. आत्ताच आमचे मित्र आयुष्यमान संदीपदादा जाधव यांनी सांगितलं की 18 मेला या कामाची वर्क ऑर्डर निघून सुद्धा आज अखेर 29 जुलै 2024 पर्यंत हे काम झालेलं नाहीये. वास्तविक पाहता सातारा शहर आणि शहराला असणारं वैभव आणि त्याबद्दल विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शून्य विकास झालेला आहे. पण खड्डे आज हे जीव घेणे खड्डे झालेले आहेत. म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुष्यमान संदीपदादा जाधव हे माझे मित्र आहेत आणि यांनी आम्हाला एक सांगितलं की दादा, तुम्ही अनेक आंदोलन करत असता, पण लोकांच्या आयुष्याशी निगडीत असणारे खड्डे एक अविभाज्य घटक झालेला आहे सातारकरांचा. तर खड्ड्यांचा बड्डे तर सर्वजण साजरा करतात, पण आम्ही डीपीआयच्या वतीनं खड्ड्यांचा स्मृतिदिन साजरा करत आहोत. खरं तर हे खड्डे सातारकरांचे लाडके खड्डे म्हणून आज आम्ही त्यांना घोषित केलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एक योजना काढली, माझी लाडकी बहीण योजना, आणि लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना ते देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण लाडके खड्डे अशी एक योजना महाराष्ट्र सरकारनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवावी आणि खड्ड्यांवर खर्च करावा आणि हे खड्डे पूर्णतः चांगल्या पद्धतीनं यांचं बांधकाम करून लोकांना जीव जाण्यापासून वाचवावे अशी आम्ही विनंती करतो. आज या खड्ड्यांचा प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही प्रशासनाचा निषेध करत आहोत आणि खड्ड्यांचा स्मृतिदिन करत आहोत. सातारकरांनी अशा स्वरूपातल्या खड्ड्यांचा निषेध करावा. यांना जिथे दिसेल खड्डे तिथं त्यांचा हार पुष्पांजली वाहून मनोभावे त्यांना अभिवादन करावं असं आम्ही विनंती करतो. जय भीम.
Lokvrutta News.